हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण इयत्ता 7वीचा सरवसांच 42 करत आहोत. याच्यामध्ये आपल्याला पहिला जो प्रश्न दिला त्याच्यामध्ये आपल्याला सांगितलं खालील सारणी आपल्याला काय करायची आहे, पूर्ण करायची आहे. <clears throat> खालील सारणी पूर्ण करायची, हा आपला पहिला प्रश्न आहे. तर आपण ही सारणी पूर्ण करण्याच्या आधी आपण पाहू की त्रिज्या म्हणजे काय, व्यास आणि परिघ हे काय असतात. पहा, एक वर्तुळ घेतला आपण, वर्तुळाचा जो केंद्र राहतो, हे बिंदू हा राहतो, याला म्हणतात केंद्रबिंदू. ठीक आहे. आणि वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून वर्तुळावर जी आपण रेषा काढतो, ठीक आहे, कोणत्या पण साईडला काढा, इकडं काढा की कोणत्या पण साईडला काढा, इकडे काढा, ही राहते आपली त्रिज्या. ठीक आहे. त्याच्यानंतर समजा आपण वर्तुळाच्या केंद्राच्या मधोमध मग तिथून आपण दोन्ही साईडला जर आपण वर्तुळावर बिंदू काढले आणि ते पूर्ण केंद्रबिंदूतून जात असेल तर याला आपण म्हणतो व्यास. केंद्रबिंदूतून जर जात असेल रेषा तर त्याला आपण व्यास म्हणतो. आणि जर केंद्रबिंदूतून जात नसेल तर त्याला काय म्हणतो आपण, जीवा. त्याला काय म्हणतो, जीवा. आता पहा, त्रिज्याला आपण रेडियस म्हणतो इंग्लिशमध्ये, त्याच्यामुळे त्याला आपण आर न पण इंग्लिशच्या लेटरनं आपण त्याला संबोधित करतो. व्यासला आपण व्यासच्या जागी आपण डी पण लिहू शकतो. व्यासचा जो सिम्बॉल आहे ते डी आहे, त्याचं चिन्ह जे आहे डी आहे. जीवाला काही असं चिन्ह नाही आहे. परिघला काय देतो आपण, परिघ म्हणजे काय राहते, परिघ म्हणजे हे आहे ना, हे इकडचा भाग, हा पूर्ण जो भाग आहे ना, याला म्हणतात परिघ. हा मधातला नाही, मधातला भाग हा पूर्ण क्षेत्रफळ राहतो. हा बाहेरचा जो भाग आहे, ठीक आहे, समजा आपण एखादा तार घेतली किंवा दोरी, तर ह्या दोरीनं आपण मोजतो ना सेंटीमीटर, किती सेंटीमीटर, इथून एवढं जर आपण मोजलं हे पूर्ण तर त्याला म्हणतो आपण परिघ. परिघ म्हणजे याच्या आजूबाजूचं जेवढं हे आहे, इथून एवढं अंतर, समजा आपण इथून चालत गेलो, एक ग्राउंड आहे, इथून एवढं किती चालत गेलो आपण, हे जे ग्राउंड राहते हे काय राहते, त्याचा परिघ राहतो. ठीक आहे. तर आपण प्रत्यक्षात प्रश्नाला सुरुवात करू आणि याच्यामध्ये आपण <clears throat> पहा, आपल्याला पहिल्या प्रश्नामध्ये त्रिज्या दिली आहे 7, तर आपल्याला काय करायचं, व्यास काढायचा आणि परिघ. मग आपण याचे फॉर्म्युले लिहू. ठीक आहे, आपल्याला काय दिलेली आहे, त्रिज्या. पहिल्या प्रश्नामध्ये त्रिज्या दिली, त्रिज्याला आपण काय लिहितो, आर. आर किती दिलं, 7 सेमी. जर आपल्याला व्यास काढायचा असेल तर व्यास आपण कसा काढू, तर व्यासचा जो फॉर्म आपला सूत्र आहे, व्यासचं सूत्र आहे 2 गुणिले त्रिज्या किंवा 2 गुणिले आर. आर म्हणजे काय, त्रिज्या. ठीक आहे, 2 गुणिले आर व्यास बरोबर. तर 2 ला 2 लिहा, आपली जी त्रिज्या इथं दिली 7 दिली. ठीक आहे, 7 दोन्ही 14 आलं, 14 म्हणजे 14 सेमी आपलं पहिलं उत्तर आलेलं आहे.
मग आपल्याला इथं काय करायचं, ह्या व्यासच्या जागी इथं 14. याचे सूत्र पाठ करून घ्या. व्यास बरोबर 2 आर, 2 गुणिले त्रिज्या. ठीक आहे, आपल्याला 2 गुणिले त्रिज्या बरोबर व्यासचं सूत्र लिहायचं आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं, परिघ. परिघचं सूत्र आहे 2 पाय आर, म्हणजे 2 पाय, याला पाय म्हणतात, इंग्लिशमधलं चिन्ह आहे. आर म्हणजे त्रिज्या, 2च्या जागी 2 लिहायचे. ह्या पायची किंमत असते आपली 3.14 किंवा 22/7. आपल्याला इथं 22/7 लिहायचे, 22 भागिले 7. आरची किंमत किती आहे आपली, आरची किंमत होती 7, तर आपण ती इथे 7 लिहिले. आता जर तुम्ही पाहिलं इथं खाली छेदाला 7 आहे, इथं गुणाकाराला 7 आहे, मग हे दोन्ही कटून जातात. मग याचं उत्तर किती येते, 2 गुणिले 22. 2 गुणिले 22 जे आलेलं आहे त्याचं उत्तर 44 सेमी, म्हणजे सेमी म्हणजे सेंटीमीटर. मग याचं उत्तर 14 आलं आणि याचं उत्तर किती आलं, 44. इथे लिहायचं 44 सेमी, इथं पण सेमी लिहायचं. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपले हे पहिला जो प्रश्न होता तो झालेला आहे. आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळू. दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे ना, दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला व्यास दिलेला आहे. ठीक आहे, दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला व्यास दिलेला आहे. इथे एक प्रश्न आहे बघा, व्यास किती दिलेला आहे आपल्याला, 28 सेंटीमीटर असा व्यास दिला. दुसऱ्या प्रश्नामध्ये व्यास, व्यासला आपण डी लिहितो, डी दिलेला आहे आपल्याला 28 सेमी. 28 सेमी आपल्याला काय दिलेला आहे व्यास. आपल्याला काय काढायचं आहे, त्रिज्या काढायची. मग त्रिज्या आपल्याला काढायची असेल, त्रिज्या आणि व्यास दिलेला असेल तर त्याचा फॉर्म्युला आहे त्रिज्या आर बरोबर व्यास भागिले 2, व्यास डी भागिले 2. जेवढा व्यास असेल त्याच्या अर्धी काय राहते, त्रिज्या राहते, आणि व्यास काय राहते त्याच्या डबल असते. ठीक आहे, तर इथं आपण व्यास आपला 28 आहे, 2 भागाकार केले तर हे किती आलं आपलं 14. ठीक आहे, आपल्याला त्रिज्या किती आली 14. आता आपण काय करू, तर आपल्याला परिघ काढायचा. परिघाचे दोन सूत्र आहे, परिघ वर्तुळाचा परिघ, वर्तुळाचा परिघ. परिघाचा सूत्र आपण 2 पाय आर लिहू शकतो किंवा पाय डी. आता आपल्याला इथं डी म्हणजे व्यास, व्यास दिला असल्यामुळं आपण पाय डी पण लिहू शकतो, 2 पाय आर, किंवा आपण जो पहिला 2 पाय आरचा फॉर्म्युला लिहिता तो पण लिहू शकतो. ठीक आहे, इथं 2ला 2 लिहा. पायची किंमत आपल्याला 22/7 असते, 22/7 किंवा काय असते पायची किंमत, पाय बरोबर 22/7 किंवा 3.14. हे लक्षात ठेवा, हे नेहमीसाठी तुम्हाला कामी येणार आहे. इथून पुढे 8वी 9वी 10वीला हे सगळ्या पायची किंमत आपल्याला माहीत पाहिजे. याला पाय म्हणतो, पायला आपण 22/7 किंवा 3.14, पण आपण इथे नेहमी 3.14 न घेता 22/7च घेणार. सॉरी, आरची किंमत किती आहे 22/7, आपण पायची किंमत लिहिली. आर किती आहे आपला, आर हे आपला 14. हे 7 1 7, 7 2 14. उत्तर किती आले 22, 2 गुणिले 22 गुणिले 2. ह्या दोघांचा गुणाकार केला तर 44 येते गुणिले 2. ह्या दोघांचा गुणाकार केला तर उत्तर किती ते 88. 88 सेमी आपलं उत्तर इथं आलेलं आहे. इथं लिहायचं 88 सेमी. आणि आपला जो त्रिज्या इथं आली ती आपल्याला किती आली ती 14 सेमी. अशा प्रकारे आपला दुसरा प्रश्न झालेला आहे, हे लिहून घ्या. हा प्रश्न झाल्याच्या नंतर आपण तिसरा प्रश्न करूया. तिसरा प्रश्न जो आपला आहे त्याच्यामध्ये आपल्याला परिघ दिलेला आहे. परिघ दिलेला आहे तर आपल्याला त्रिज्या काढायची आणि व्यास काढायचा. तर पहिले आपण लिहूया परिघ. परिघ जो दिलेला आहे आपल्याला 616 सेंटीमीटर, 616 सेमी. आणि आपल्याला व्यास त्रिज्या काढायची आणि व्यास काढायचा. तर आपण परिघाचं पहिले सूत्र लिहूया. परिघ, वर्तुळाचा परिघ बरोबर काय असणार 2 पाय आर किंवा पाय डी पण आपण लिहू शकतो. आता बघा, पहा इथं आपल्याला परिघ दिलेला आहे 616, आपल्याला परिघ दिलेला आहे आणि आपल्याला त्रिज्या पण नाही दिली आणि व्यास पण नाही दिला. आपण कसं काढू, परिघाच्या खाली आपण परिघाची किंमत ठेवून टाकू. 2च्या जागी 2, पायची किंमत आहे 22/7, आरची किंमत आर. मग हे आपल्याला आर काढायचं आहे. तर जे इथलचे जे खालच्या गोष्टी आहेत, ह्या ज्या खालच्या गोष्टी आहेत, ठीक आहे, म्हणजे छेदाच्या गोष्टी काय आहे, ठीक आहे, इकडे इकडे वरती जाऊन त्या अंशाला जातील आणि ज्या अंशाच्या वरी आहे, वर म्हणजे वरच्या साईडला म्हणजे अंशाच्या साईडला आहे त्या जातील छेदाला. काय केलं मी, हे खालची जी 7 आहेत ते वरती लिहिले आणि हे वरचे ज्या 2 आणि 22 आहेत ते मी खाली लिहिले.
आता पहा, हे जे 616 राहतात ते 22च्या पाड्यातच राहतात. ठीक आहे, तर तुम्ही 22चा पाडा जर केला तर तुम्हाला लगेच येईल, पण 22चा पाडा येत नसेल तर कमीत कमी 11चा पाडा पाठ करा आणि 11चा पाडा पाठ करणे काहीही अवघड गोष्ट नाही. ठीक आहे, तर आपण काय करतो इथं 11 1 11 दोन्ही 22. ठीक, त्याच्यानंतर हे 11 5 55, इथं 6 उरले, आखरी 6 66. आता याला 2 न भाग दिला तर आपला 1 उरते, याला 2 न भाग दिला तर 28, याला 2 न भाग दिला तर 1 येते, याला 2 न भाग दिला तर 14. मग आपल्या इथं 14 उरले आणि इथं 7, 14 आणि 7 बरोबर आपली त्रिज्या आलेली. 14 गुणिले 7 केलं तर 14 गुणिले 7 आपल्या 98 येतात, म्हणजे आपली त्रिज्या जी आलेली आहे, म्हणून त्रिज्या आर बरोबर काय आलेली आहे आपल्याला, त्रिज्या ती 98 आलेली, 98 सेमी. मग आपण इथं लिहून टाकू 98 सेमी. त्याच्यानंतर आपण आता व्यास काढू व्यास बरोबर त्याचा फॉर्म्युला आहे 2 गुणिले त्रिज्या म्हणजेच आर. 2च्या जागी 2 लिहू, आपल्या त्रिज्या किती आहे 98 आलेली, आणि ह्या दोघांचा जर गुणाकार केला तर तो येतो 196 सेमी. मग आपण इथं लिहू 196 सेमी. अशा प्रकारचा हा आपला 3 नंबरचा जो आहे तो पण आपला कंप्लीट झाला. आता हा शेवटीचा 4 नंबरचा आपल्याला कंप्लीट करायचा आहे. 4 नंबरच्या ह्याच्यात दिलेला आहे त्यांनी आपल्याला अजून परिघ दिलेला आहे 72.6, म्हणजे परिघ थोडा आपल्याला दशांशमध्ये दिलेला आहे, 72.6 आपला परिघ दिलेला आहे. हा पण तसाच करायचा. ठीक आहे, हे 4 नंबरचा आपल्याला परिघ बरोबर काय दिलं 72.6 सेमी आपल्याला दिलेला आहे. तर मग आपल्याला काय करायचं त्याच्यावर, पहिले तर आपण त्रिज्या कॅल्क्युलेट करू. त्रिज्या कॅल्क्युलेट करताना आपल्याला त्रिज्याचा फॉर्म्युला न लिहिता आपल्याला परिघाचाच फॉर्म्युला लिहायचा आहे. परिघ बरोबर 2 पाय आर. परिघ आपल्याला दिलेला आहे 72.6, 2च्या जागी 2, पायच्या जागी 22, छेद 7. इथं कशाचं चिन्ह नसते म्हणजे गुणाकारात राहते. आर आपल्याला माहिती नाही, आर जशाला तसा. आता हे जे खालचे आहेत ते वरी जातील आणि वरचे आहेत ते खाली जातील, म्हणजे 72.6 जे खालचं हे छेदाला होतं ते अंशाला जाईल आणि जे अंशाला होते ते जातील छेदाला, बरोबर आर.
आता काय करायचं आपण याला भाग बघा, मी तुम्हाला सांगितलं की 22च्या पाड्यात हे राहतातच, पण पॉईंटमध्ये दशांशमध्ये राहणार. तर 22 न जर भाग देता येत नसेल तर 11 भाग द्यायचा. तर मग मी काय करेल, 11 11 दोन्ही 22, 11 6 66, आणि इथं पॉईंट देऊन 11 6 66. अजून याला भागाकार दिला 11 1 11, इथं 3.3. अजून याच्या संग भागाकार दिला तर 1 येते, इथं 1.55. आता हे भागाकार गुणाकार तुम्हाला यायलाच हवा. ठीक आहे, दशांशमध्ये जरी असला तर यायलाच पाहिजे. येत नसेल तर आपला एक व्हिडिओ आहे त्याच्यावर पण भागाकार कसा करायचा तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. 1.55 गुणिले जर 7 केलं तर तुमची त्रिज्या भेटून जाते. मग हे कसं येईल, 1.55 गुणिले 7, 7 5 35, हातच्याले 3, 7 5 35 आणि 3 38, हातच्याले 3, हे झाले म्हणजे 10 पॉईंट आपल्या त्रिज्या आर जी आलेली आहे 10.85 आपली त्रिज्या आलेली सी. आता आपल्याला काय करायचं आहे, एक मिनिट, आपलं काय होतंय तर थोडंसं कॅल्क्युलेशनमध्ये आपलं मला वाटतं की थोडंसं चूक होते. ठीक आहे, आपण वापस पुन्हा करू हे. ठीक आहे, इथून एवढी कॅल्क्युलेशन पुन्हा करू, इथं काहीतरी चूक होतंय असं मला वाटतंय. पहा, हे 72.6 हे खालचे वरी गेले आणि हे जे वरचे आहेत ते खाली आले. याला 11 गेला, याला 11, 11च्या पाड्यात 2 नंबरला हे आखरी 6, इथं पॉईंट दिला 6, याला अर्धे केले इथं ते हे 30 आले, 3.3 आले. अजून अर्धे केले, बे एक बे, हातचाला एक, बे सख 12, बे एक बे पॉईंट बे सख 12, ओके, आणि इथं 5, म्हणजे 1 पॉईंट गुणिले 7, 1.65 गुणिले 7, ह्या दोघांचा जर गुणाकार केला 1.65 गुणिले 7 तर येते 7 5 35, हातच्याले 3, 42 आणि 3 45, हातच्याले 4, 7 आणि 4 11, म्हणजे 11.55 आपलं उत्तर येईल. म्हणजे त्रिज्या जी आलेली आहे आपल्याला, त्रिज्या बरोबर आर बरोबर काय ना 11.55. आपल्याला आता आर आल्यानंतर आपल्याला काय करावं लागणार, व्यास काढायचा. व्यासचा फॉर्म्युला काय आहे, व्यास बरोबर, व्यासचा फॉर्म्युला काय, 2 गुणिले त्रिज्या, जे 2 गुणिले त्रिज्या 11.55 आपल्याला करायचं आहे. 2 गुणिले 11.55 जर तुम्ही केलं, 11.55 गुणिले 2, 0, हातचाला 1, 10 आणि 1 11, हातचाला 1, 2 आणि 1 3, हातचा आला 1, सॉरी हातचा येत नाही, बे एक बे. पॉईंटच्या नंतर 2 आकडे, पॉईंटच्या नंतर 2 म्हणजे 23.10 सेमी आपलं उत्तर आलेलं आहे. मग आपल्याला काय करायचं, आपली जी त्रिज्या आहे 11.55 सेमी आणि आपला व्यास जो आहे 23.10 सेमी हे आपल्याला लिहून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारचा जो पहिला प्रश्न होता तो आपण संपवलेला आहे. आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळू. तर आपला <clears throat> जो दुसरा प्रश्न आहे तो आपला अशा प्रकारे, एका वर्तुळाचा परिघ 176 सेमी आहे तर त्याची आपल्याला काय काढायची आहे, त्रिज्या काढायची. तर आपल्याला पाहायचं, आपल्याला त्रिज्या काय दिलेला, परिघ दिलेला आहे. परिघ जे दिलेलं आहे ते सगळं लिहायचं. परिघ काय दिलेला आहे 176 सेमी. त्रिज्या आपल्याला काय काढायची, त्रिज्या म्हणजेच आपल्याला आर बरोबर ते काय काढायचं आहे, शोधून काढायचं आहे. तर मग कसं काढू आपण, आपण परिघाचं सूत्र लिहू. वर्तुळाचा परिघ, वर्तुळाचा परिघ बरोबर त्याचं सूत्र काय आहे, 2 गुणिले पाय गुणिले आर. 2च्या जागी 2 ठेवा, ठीक आहे. पायची किंमत 22/7 ठेवा, आरची किंमत आपल्याला माहिती नाही, आरच्या जागी आर, आणि जो वर्तुळाचा परिघ आहे 176 आपण इथे घेऊ, ठीक आहे. आता याच्या आधी पण पाहिलेलं आहे, आपल्याला आर काढायचा आहे आणि आपल्याला परिघ दिलेला आहे. तर मग इकडच्या साईडचा जो आपल्याला इकडं न्यायच्या आपल्याला एखाद्या संख्या, तर जे छेदाला राहते ते अंशाला जाते आणि अंशाला असते ते काय जाते, छेदाला जाते. म्हणजे 176 हे खालचा जो छेद आहे तो अंश होऊन जातो आणि जो अंश आहे तो काय होतो, छेद होतो. म्हणजे आपल्याला त्रिज्या भेटून जाईल. आता आपण कॅल्क्युलेशन जर केले, याला आपण 11 भाग दिला 2 येते, याला 11 1 11 इथं 6 उरतात, 11 6 66. आता याला 2 भाग दिला 1 येते, याला अर्धे केले, ओके. 2च्या पाड्यात 16 8 नंबरला आले, 2च्या पाड्यात 8 4 नंबरला आले. मग याचं उत्तर किती आलं आपल्या 4 आणि इथं 7 बरोबर आर. म्हणजे आपला आर किती आलेला आहे, आर बरोबर आपल्याला आलेला आहे 4 7 28. म्हणजेच आपली त्रिज्या किती आलेली, त्रिज्या जी आलेली आहे ती 28 आलेली, 28 सेमी. ठीक आहे. अशा प्रकारे हा दुसरा प्रश्न झालेला आहे, लिहून घ्या. तिसऱ्या प्रश्नाकडे वळू. तर आपला जो तिसरा प्रश्न आहे तो अशा प्रकारे, एका वर्तुळाकार बागेची त्रिज्या 56 मीटर आहे. बागेभोवती आपल्याला 4 पदरी कुंपण घालायचे. प्रति ज्या कुंपणाचा ताराचा खर्च आहे प्रति मीटर किती आहे आपला 40 रुपयाप्रमाणे दिलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एकूण खर्च किती येणार आहे ते काढायचं आहे. तर ते कसं काढायचं ते पहिले पहा. ठीक आहे. तर आपल्याला काय काय दिलेलं आहे ते लिहू. उत्तर आपल्या इथं, उत्तरामध्ये आपल्याला त्रिज्या दिलेली आहे, बागेची त्रिज्या किती दिली, 56 मीटर.
ठीक आहे. प्रति मीटर किती आहे आपल्याला? 4 किती पदर करायचं आहे? 4 पदरी, 4 पदरी करायचं आहे. आणि प्रति मीटर किती आहे? प्रति मीटर, प्रति जे मीटर आहे आपल्याला जो खर्च आहे तो लागणार आहे 40 रुपये. आता आपल्याला जी माहिती आहे आपण ती लिहून घेतल्याच्या नंतर आपण प्रत्यक्ष प्रश्न करण्याकडे वळू. आता इथे पहा, आपण पहिले काढू तर त्याचा परिघ, परिघ वर्तुळाचा परिघ किंवा बागेचा परिघ. बघा मी तुम्हाला काय सांगितलं होतं, परिघ काय राहतो, ही समजा बाग आहे, हे जे भाग, हे जो इकडचा भाग राहतो शेवटचा लास्टचा, हे आपण जो काढतो, ठीक आहे, इथून हे जे अंतर काढतो त्यालाच परिघ म्हणतात. म्हणजे इथून तर समजा इथून तर हे जाऊन पर्यंत आता आपल्याला किती पदर करायचे, तसे असे 4 पदर करायचे राहतात ना. असं बघा, एक हे राहिलं तर असं एक 4 पदरी राहत आहे बघा, एक कोणी येऊ नये म्हणून. मग असं प्रत्येक आपल्याला हे काय करायचं, 4 पदरी कुंपण टाकायचं, आपल्याला त्याचा खर्च काढायचा. ठीक आहे, तर मग किती येणार आहे आपण ते काढत आहे. चला, त्याच्यासाठी आपल्याला परिघ काढायचा आहे. वर्तुळाचा परिघ बरोबर 2 पाय आर, 2च्या जागी 2, पायची किंमत आपण 2260 ठेवू आणि आर आपली जी त्रिज्या दिलेली आहे ती दिलेली आहे 56. त्याच्यानंतर आपण जर हे केलं 7 1 7, 7 8 56 कॅल्क्युलेट करून घेऊ. 22 गुणिले 8, 22 दोन्ही 44 गुणिले 8. आता 44 गुणिले 8 जर केले आपण, 8 चौक 32, 8 4 3, 8 चौक 32, तर आपल्याला परिघ जो आलेला आहे, ओके, वर किती आलेला आहे सेंटीमीटर, 352 सेंटीमीटर. ओके, आता आपल्याला किती पदरं द्यायचे आहेत आपल्याला? एक पदरी करायचं असेल तर आपल्याला याला 40 न गुणावं लागेल, पण आपल्याला 4 पदरी करायचं आहे तर त्याच्यामुळं आपल्याला लागणारा जो तार आहे, ठीक आहे, वर्तुळा तार किती लागणार आहे आपल्याला, 4 पदरी लागणार आहे. 4 पदरी म्हणजे काय होणार, आपल्याला 4 गुणिले 352 गुणाकार करावा लागणार. 4 गुणिले 352, मग 4 पदरी आपण डायरेक्टच इथं लिहू, 4 पदरी करायचं आहे. ओके, तर काय करावं लागेल, 304 पदरी, 4 पदरी इथंच लिहू, पदरी म्हणजे 352 गुणिले 4, आपण 352 गुणिले 4 केलं, 4 दोन्ही 8, हातच्याले 2 20, 4 दोन्ही 8, हातचा काहीच नाही आला, 4 पंचे 20ला 0, हातच्याले 2, 12 आणि 2 14, म्हणजे किती आलेला आपल्या 1408 सेंटीमीटर आपल्याला काय लागेल, कुंपण लागेल. ठीक आहे, 4 पदरी करायचं आहे, 4 पदरी कुंपण. ठीक आहे, तर त्याच्यासाठी आपण परिघातला 4 न गुणाकार केला. त्याच्यानंतर आपल्याला एकूण खर्च जर काढायचा असेल, प्रति मीटर आपल्याला 40 रुपये, तर 1408 मीटर आहे, सेमी नाही मीटर आहे, हे मीटर, 1408 मीटरसाठी आपल्याला किती खर्च लागेल, तर एकूण जे खर्च आहे, एकूण खर्च आपल्याला किती कुंपण आहे? कुंपण 1404 मीटर गुणिले प्रति मीटर आपल्याला किती कुंपण पडणार आहे? 40. तर आपल्याला 40 न गुणावं लागेल. 40 न गुणायचं, 1408 गुणिले 40, 0 0 0 0, 4 8 32, हातच्याले 3, 0 3, 4 चौक 16, हाताला 1, 4 1 4 आणि 1 5. हे 56,320 आपल्याला खर्च लागणार आहे. 56,320 एवढा आपल्याला खर्च रुपयामध्ये येणार आहे, हे रुपये. म्हणून आपल्याला प्रश्न काय विचारला तर खर्च आपल्याला बागेभोवती 4 पदरी, बागेभोवती भोवती 4 पदरी कुंपण घालण्यासाठी, कुंपण घालण्यासाठी किती खर्च येईल? 56,320 रुपये खर्च येईल, खर्च येईल. हे आपल्याला लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपला तिसऱ्या नंबरचा झाला. चौथा प्रश्न आपण सुरू करू. तर आपला जो शेवटचा प्रश्न आहे, एका बैलगाडीच्या चाकाचा व्यास 1.4 मीटर आहे, त्या बैलगाडीला 1.1 किलोमीटर जायचं आहे, तर अंतर पूर्ण करण्यासाठी तिच्या चाकाचे किती फेरे, म्हणजे किती फेरे तिला करावं लागतील असं आपल्याला विचारलेलं आहे एकंदरीत. तर आपल्याला काय दिलेलं आहे? आपल्याला तो व्यास दिलेला आहे, व्यास बरोबर दिलेला आहे. व्यासला काय म्हणतो आपण? डी, डी बरोबर दिला 1.4. तर आपल्याला किलोमीटर दिलेला आहे, किलोमीटर, किलोमीटर, किलोमीटर किती दिलं? 1.1 किलोमीटर. आता 1.1 किलोमीटर म्हणजेच किती राहते पहा, 1.1 किलोमीटर म्हणजे आपल्याला काय राहते? 1.1 किमी म्हणजे आपल्याला किती मीटरमध्ये कन्वर्ट करायचं? 1 मीटर म्हणजे 1000 राहते, 1000, 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर. तर 1.1 म्हणजे आपण लिहून टाकू आता 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर राहतात. तर आपल्याला 1.1 आपल्याला किलोमीटर काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? किमी. तर आपल्याला किती लागणार? 1100 मीटर आपल्याला हे आपण काढून घेतलं. ठीक आहे, म्हणजे किलोमीटरचं आपण काय केलं आपल्याला, कारण मी हे दिलेलं आहे जे व्यास ते मीटरमध्ये दिलेलं आहे, तर आपल्याला सगळं प्रश्न मीटरमध्येच करायचा, आपण ते सुरुवातीलाच करून टाकलं. आता आपल्याला काय करू, पहिले परीघ काढू आणि त्याच्यानंतर किती चाकं फिरायला लागतील ते काढू. तर आपण इथं वर्तुळाचा परीघ काढू. परिघ, परिघाचं सूत्र लिहा. पहा, हे जी गोष्ट आहे ही नंतर कामी येणार आहे, त्यामुळे इथं याचा विचार आता करू नका. आता पहिले तर परिघ का, परिघाचं सूत्र काय आहे 2 पाय आर. पण इथं आपल्याला रेडियस म्हणजे त्रिज्या आर न देता आपल्याला व्यास दिलेला आहे. तर मग आपण काय करू, 2 पाय आर हे सूत्र न लिहिता आपल्याला एक दुसरं सूत्र आहे, ओके, परिघाचं, ते आहे पाय डी. पायची किंमत आहे 22/7 आणि डी म्हणजे आपल्याला व्यास दिलेला आहे 1.4. ह्या दोघांचं आपण कॅल्क्युलेशन केलं तर इथे 0.2, 0.2 आपण 22ला गुणाकार केला तर ते आहे ते 11, इथं पॉईंट असल्यामुळे आपण 1.1 लिहितो. ठीक आहे, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, 1.1 काय करावं लागेल, त्याचा परिघ आलेला आहे. ठीक आहे, त्याचा परिघ किती आलेला आहे 1.1 मीटर. मग आता काय करायचं आपल्याला, आपल्याला किती चाकं लागतील, किती फेऱ्या लागतील, त्या चाकाचे एकूण फेऱ्याचं त्याचं सूत्र आपल्याला लिहायचं. चाकाचे एकूण फेरे, चाकाचे एकूण फेरे, चाकाचे एकूण फेरे फेरे त्याचं सूत्र आहे आपल्याकडे. ठीक आहे, अंतर भागिले परिघ, अंतर भागिले परिघ. आपलं जे अंतर आहे ते काय म्हणलं आपल्याला, पहा आपण कन्वर्ट आधीच केलं, 1.1 किलोमीटर दिलं, त्याला काय केलं 1100 मीटर. ओके, ठीक आहे, किती येणार ते 11,000 नाही 1100 मीटर येणार, 1100 मीटर. तर आपल्याला काय करायचं 1.1ला भागायचं. ठीक आहे, इथं पॉईंट असल्यामुळं, हा पॉईंट असल्यामुळं आपण हा पॉईंट उडवला तर इथं 10 गुणाकार करावा लागला आपल्याला. इथं पॉईंट उडवला तर आपल्याला काय करावं लागेल, इथं 10, हे 11 गेले, हे 11 गेले, 11 1 11 आणि हे 2 शून्य तसा तसे, म्हणजे आपल्याला 100 गुणिले तर आपल्याला किती कंप्लीट करावं लागतील, आपल्याला 1000 फेरे कंप्लीट करावं लागतील. काय करावं लागतील तर आपले फेरे अशा प्रकारे आलेले आहेत. तिकडे चेक करू आपण.
आपलं इथं अजून थोडंसं चुकीचं झालेलं आहे. आपण ह्या दोघांचा गुणाकार केला तर इथे 4.4 आणि हे 4.4 इथं लिहिले आपण 4.4, तर आपलं काय होईल, इथं आपलं चुकलं होतं. ठीक आहे, तर 4.4 याला 11नं भाग दिला, याला 11नं, हे बघा हा पॉईंट उडवला, हा 44 होते, म्हणजे 1100 गुणिले 10 भागिले 44 आपलं. आता याला 11ने दिला 11 4 44, याला 11ने दिला 11 1 11 आणि हे 2 0 जशा तसे. याला 100ला 4नं भागितलं, 4 1 4, 100ला भागितलं हे 25 येईल. 25 गुणिले 10 केलं आपण तर 250 आपल्या फेऱ्या येतील. ठीक आहे, थोडंसं कॅल्क्युलेशनमध्ये इथं चूक झाल्यामुळं इथं मीटर लिहा. ठीक आहे, तर आपल्याला किती फेरे लागतील, फेरे हे मीटर येणार नाही, आपल्याला फेरे काढला आपण, काय काढलं तर चाकाचे एकूण फेरे काढले, म्हणून चाकाचे एकूण 250 फेरे होतील. काही जागी थोड्या चुका झाल्या, पण एकंदरीत तुम्हाला समजलं असेल असं मी अपेक्षा करतो. ठीक आहे, आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच ह्या चॅनलला लाईक करा आणि सॉरी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you.